अरे बापहो, देव हा दगडात नसून माणसातच आहे. या जिवंत देवाची सेवा करा. भुकेलेल्यांना अन्न द्या, तहानलेल्यांना पाणी पाजा, उघड्या नागड्यांना वस्त्र, गरीब मुलामुलींना शिक्षणासाठी मदत करा, बेघरांना आसरा द्या, अंध अपंगांना औषधोपचार, बेकारांना रोजगार, मुक्या प्राण्यांना अभय, गरीब तरुण तरुणींचे लग्न लावून द्या, दुःखी निराश झालेल्यांना हिंमत द्या आणि गोरगरिबांना शिक्षण द्या. हीच खरी देवपूजा आहे, हाच खरा धर्म आहे. असा रोकडा धर्म म्हणजेच खराखुरा व्यावहारिक उपदेश करणारे संत म्हणजे संत गाडगे बाबा. डेबूजी झिंगराजी जानोरकर असे गाडगे बाबांचे नाव होते. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात शेणगाव येथे 23 फेब्रुवारी 1876 रोजी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव झिंगराजी रानोजी जानोरकर तर आईचे नाव सखुबाई होते. 1892 साली वयाच्या 16व्या वर्षीच त्यांचे लग्न झाले. त्या काळी लग्नात दारू आणि मटणाचे जेवण देण्याची प्रथा होती, परंतु गाडगे बाबांनी ती प्रथा मोडीत काढून आपल्या लग्नात गोडधोड जेवण दिले. विवाहानंतर त्यांना 4 मुलीसुद्धा झाल्या, परंतु ते फार काळ संसारात रमले नाहीत. 1 फेब्रुवारी 1905 रोजी घरादाराचा त्याग करून त्यांनी संन्यास घेतला. त्यांनी अनेक ठिकाणी भ्रमण केले. गावोगावी फिरून ते दिवसा झाडूने गाव स्वच्छ करीत आणि रात्री आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या मनातील अज्ञान आणि अंधश्रद्धेची घाण साफ करीत. गाडगे बाबांचे कीर्तन खूपच प्रभावी असायचे. आचार्य अत्रे गाडगे बाबांचे वर्णन करताना म्हणतात, सिंहाला पहावे वनात, हत्तीला पहावे रानात आणि गाडगे बाबांना पहावे कीर्तनात. गाडगे बाबा आपल्या कीर्तनात म्हणायचे, अरे तुम्ही पंढरीला जाता, अनेक ठिकाणी देवदर्शनाले जाता, पण तुमचा देव कधी बोलतो का तुमच्याशी? अरे तुमचा देव नैवेद्य खाणाऱ्या कुत्र्याला हाळबी म्हणत नाही.
खरा देव देवळात नसून तो माणसात आहे. देव देव करून तुमच्या समस्या सुटणार नाहीत, तर समस्यांच्या निराकरणासाठी शिक्षण आवश्यक आहे. बेघरांना घर द्या, अंध अपंगांना औषधोपचार द्या, बेकारांना कामधंदा द्या, विद्यार्थ्यांना शिक्षण द्या, गरिबांच्या लग्नात मदत करा, मुक्या जनावरांना संरक्षण द्या, मुक्या जनावरांची बळी देणे बंद करा, चोरी करू नका, सावकाराचे कर्ज काढू नका, व्यसनांच्या आहारी जाऊ नका. अशी शिकवण गाडगे बाबा कीर्तनातून देत असत. अशा शिकवणुकींमुळे गाडगे बाबा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये एक वैचारिक भावनिक नाते निर्माण झाले होते. गाडगे बाबा आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून समाज सुधारणेचे कार्य करीत होते. त्याच वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजकारण आणि राजकारणाच्या माध्यमातून समाज सुधारणेचे कार्य करीत होते. गाडगे बाबा आपल्या कीर्तनात शिक्षणाचे महत्त्व पटवून देताना म्हणायचे, जेवणाचे ताट मोडा, भाकरी हातावर खा, पण आपल्या लेकराले शिक्षण द्या. गरीब माणसाचा मुलगाही शिकून मोठा होऊ शकतो, अनेक पदव्या मिळवू शकतो. हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कष्टाने शिकले आणि मोठे झाले. गाडगे बाबा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बऱ्याचदा एकमेकांना भेटायचे, सामाजिक सुधारणांच्या विषयावर चर्चा करायचे. 14 जुलै 1941 रोजी गाडगे बाबा आजारी असल्याची बातमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समजली. त्यावेळी बाबासाहेब कायदा मंत्री होते. ते दिल्लीला जायला निघाले होते, पण ते काम टाळून बाबासाहेब मुंबईतील हॉस्पिटलमध्ये गाडगे बाबांना भेटायला गेले. त्यांनी आपल्यासोबत दोन घोंगड्या गाडगेबाबांना भेट देण्यासाठी आणल्या होत्या. गाडगे बाबा कुणाकडूनही कोणतीच भेटवस्तू घेत नसत, पण त्यांनी बाबासाहेबांनी आणलेल्या घोंगड्या स्वीकारल्या. त्यावेळी गाडगे बाबा बाबासाहेबांना म्हणाले, तुम्ही कशाला आले डॉक्टर साहेब? मी आपला फकीर माणूस. तुमचा एक एक मिनिट महत्वाचा आहे. किती मोठा अधिकार आहे तुमचा.
त्यावर बाबासाहेब म्हणाले, बाबा, माझा अधिकार 2 दिवसाचा आहे. खुर्ची गेल्यावर उद्या मला कोणी विचारणार नाही. तुमचाच अधिकार मोठा आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीला गाडगेबाबांनी पंढरपूरची त्यांच्या वसतिगृहाची इमारत दान केली होती. लोकांकडून मिळणाऱ्या देणग्यांमधून गाडगेबाबांनी शाळा, धर्मशाळा, रुग्णालये, प्राण्यांसाठी निवारे बांधले. त्यांनी बांधलेल्या बऱ्याच संस्था आजही कार्यरत आहेत. जनतेचे महान सेवक असे म्हणून बाबासाहेबांनी गाडगेबाबांचे वर्णन केले आहे. एकदा कीर्तनात असताना गाडगेबाबांना त्यांच्या एकुलत्या एक मुलाच्या मृत्यूची बातमी समजली. तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रूचा एक थेंबही आला नाही. उलट ते म्हणाले, ऐसे किती गेले कोट्याने, का रडू एकासाठी? आणि असे म्हणणारे हेच गाडगे बाबा जेव्हा बाबासाहेबांचे 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झाले तेव्हा अन्न व पाण्याचा त्याग करून सतत 14 दिवस रडत होते. आणि 15व्या दिवशी म्हणजेच 20 डिसेंबर 1956 रोजी त्यांचेही, गाडगेबाबांचेही निर्वाण झाले. इतके घट्ट भावनिक नाते बाबासाहेब आणि बाबांचे होते. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने 2000 साली गाडगेबाबांच्या नावाने स्वच्छता अभियान सुरू केले. या अभियानात ग्रामस्थांना बक्षिसे दिली जातात. तसेच शासनाने अमरावती विद्यापीठाला संत गाडगेबाबा विद्यापीठ असे नाव देऊन त्यांच्या कार्याचा गौरव केला आहे. आपल्या कृतीतून स्वच्छतेला उच्च प्राथमिकता देणाऱ्या, आपल्या कीर्तनातून अज्ञान, अंधश्रद्धा, कर्मकांड, दांभिकता यावर प्रहार करून आपल्या मानवकेंद्रित तत्वज्ञानाने सामाजिक समतेचा संदेश देणाऱ्या आणि मानवतेची सेवा करणाऱ्या या राष्ट्रसंत गाडगेबाबांना त्यांच्या जयंती दिनी विनम्र अभिवादन, कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.